साहब, आज हर्षवर्धन सपकाळ साहब का जन्मदिन है, सत्तावनवां जन्मदिन है, वो यहाँ मना रहे हैं, तो क्या कहेंगे आप, इतनी दूर से आए?
दूर से इसलिए आए कि सपकाळ साहब जो है जमीन लेवल का आदमी है और घटना को मानने वाला, सबको लेके चलने वाला आदमी, हर समाज को प्रतिनिधित्व देने की मंशा रखने वाला आदमी है, गरीब से गरीब, पैसे वाले से पैसे वाला। तो इसीलिए ये हमको ऐसा लगा कि हमारे हम जिस इससे आते हैं, जो समाज से आते हैं, ये हमारे में का आदमी है, इसलिए औरंगाबाद से हमें चल के आए और साहब का हमने सत्कार किया और घटना की उनको एक प्रत दी, तो मुझे बहुत अच्छा लगा। और अल्लाह के फजल करम से आने वाले समय के अंदर उनके हाथों से कांग्रेस मजबूत होंगी और महाराष्ट्र में कांग्रेस की सत्ता आएंगी, ऐसा मैं, मैं मंशा रखता हूँ।
तीन दिन से मराठा आंदोलन चालू है, तीन दिन से मराठा आंदोलन चालू है, तो क्या कहेंगे, सरकार उसकी दखल नहीं ले रही है।
सरकार को
अरे इकडे इकडे
मेहकरवरून आलेले छोटूभाई गवळी, युवक काँग्रेसचे अध्यक्ष रियाजभाई कुरेशी, सर्वांचं स्वागत.
अरे अशफाक खिलारे।
आफ्ताब कुरेशी.
हाँ साहब, एक मिनट एक मिनट अरे एक मिनट सब सरकार साहब एक मिनट। जाकिर भाई देता ना मैं।
या ठिकाणी स्वागत. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट हार्दिक स्वागत. दादांचा सत्कार करतील.
मिलावट वाला काम नहीं है. खिला खिलाओ. अरे खुद ही ना ना.
राजे करतील. इंदिरा काँग्रेस उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे काँग्रेस कमिटी अकोला प्रकाश शंकरराव राऊत, सचिव ॲडव्होकेट विजयजी सावळे साहेब, बुलढाणा जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष.
मैं नहीं, नहीं, मैं अपन बाद में करेंगे लगेगा.
उभे काय उभे उभे राहायच्या
आया क्या करू सगळ्या शेवटी.
या सर्व महिला भगिनींच्या वतीनं दादांचा सत्कार या ठिकाणी होतोय. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यातील सर्व आदिवासी बांधव बुलढाणा
की प्रदेशात काँग्रेस चालवण्यासाठी पैसा लागत नाही, प्रदेशात काँग्रेस चालवण्यासाठी विश्वास लागतो आणि तो विश्वास बंटी भाऊच्या निमित्ताने आपल्याला दिसतो. लोक समोर येत आहेत, अनेक जण महाराष्ट्रभरातून समोर येत आहेत, प्रदेश काँग्रेसला मदत करण्याच्या दृष्टिकोनातून येत आहेत. मी बघितलं, महाराष्ट्रातले काही पत्रकार समोर आले, महाराष्ट्रातले काही सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे लोक पुढे आले.
गिरीश गांधींसारखे सामाजिक चळवळीत काम करणारे आले आणि त्यांनी चेक दिला प्रदेश काँग्रेसला मदत, या कार्यात मदत म्हणून. आणि आश्चर्य घडायला लागले, अनेक नवीन चेहरे समोर यायला लागले आणि ते मदत करतायत प्रदेश काँग्रेसला. आणि अशा पद्धतीनं हर्षवर्धन दादा नेहमी जे म्हणतात, आंधळ्याच्या गायी देव राखी, आणि तसं आता व्हायला लागलंय. चला, अं, जास्त बोलता त्यांना मनापासून बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष म्हणून बुलढाणा जिल्ह्यातल्या तमाम काँग्रेसच्या तळागाळातला जो कार्यकर्ता आहे रोखण्यासाठी अशा पद्धतीचा जिल्हाभरामध्ये उपक्रम राबवण्यात आला. राहुलजी गांधी वोट चोरी रोखण्यासाठी देशभरामध्ये काम करत असताना हर्षवर्धन दादांच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये पण राहुल गांधीजींचा त्यांच्या पावलामध्ये पाऊल टाकत त्यांच्यासोबत चालण्याच्या दृष्टिकोनातून हा उपक्रम राबवण्यात आला. आणि आज चिखलीमध्ये नगरपालिकेच्या सीओनी वोट चोरी रोखण्यासाठी म्हणून जे जे फ्लेक्स नगरपालिकेची परवानगी घेऊन लावण्यात आले होते ते फ्लेक्स काढून टाकले. मी जेव्हा त्यांना विचारलं की का करताय, तर त्यांनी सांगितलं वोट चोरी रोखण्यासाठी धावणं हे निवडणूक आयोगाच्या विरोधात आहे आणि म्हणून संविधान विरोधी कृत्य तुम्ही करता आणि म्हणून आम्ही ते फ्लेक्स काढून टाकत आहोत. त्या हरामखोर सीओचा मी इथे जाहीरपणे धिक्कार करतो, निषेध करतो. तो सीओ नाही, तो अधिकारी नाही, तो भाजपाचा एक कार्यकर्ता आहे. तो गोडसेचा विचार घेऊन, ती विचारधारा घेऊन चालणारे जे त्यांचा चेला आहे आणि त्यामुळं मी त्याचा निषेध करतो. आज प्रदेश अध्यक्षांच्या वाढदिवसाच्या दिवशीच, त्या वाढदिवशी त्यांच्या चिखलीमध्ये मी धावतो वोट चोरी रोखण्यासाठी हा कार्यक्रमाचे जे आयोजक होते त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यात आले. आणि अशा पद्धतीनं आज खऱ्या अर्थाने मला लक्षात आलंय की मी धावतो वोट चोरी रोखण्यासाठी या कार्यक्रमाने जे वोट चोरी करून निवडून आलेत त्यांच्या अंगाचा तीळपापड व्हायला लागलाय, त्यांना घाबरं सुटलंय, त्यांना घाम फुटलाय. आणि म्हणून आपण सगळ्यांनी हर्षवर्धन दादांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हे ठरवलं पाहिजे की राहुल गांधींचे देशभरामध्ये वोट चोरी रोखण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी जो लढा देत आहेत त्या लढ्यामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी झालं पाहिजे. आणि त्या लढ्यात जर आपण सहभागी झालो तर खऱ्या अर्थाने आज हर्षवर्धन दादांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सगळ्यात मोठ्या त्या शुभेच्छा असतील. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं हर्षवर्धन दादांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि जिल्ह्याभरातून आणि महाराष्ट्रभरातून जे जे कोणी इथं आले, बुलढाणा जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून त्या सगळ्यांचं मनापासून इथं स्वागत करतो. त्यांचा मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो.
आप सर्व पदाधिकारी, वाढदिवस हा साजरा करणं सार्वजनिक स्वरूपात हे थोडस मला अस्वाभाविक आहे, थोडं ऑकवर्ड करणार आहे. याचं सर्वात महत्वाचं कारण असं की आपला वाढदिवस येतो त्याच्यामध्ये आपलं काहीच कर्तृत्व नाही. आपण तीनशे पासष्ट दिवस जर झोपून जरी राहिलो तरी एक वर्ष पृथ्वी स्वतः होती तीनशे पासष्ट फिरली की आपला वाढदिवस आला. त्यामुळे आपला काही संबंध नाही, आपला काही कर्तृत्व त्यामध्ये नसतं. हा एक भाग. आणि दुसरा भाग असा की सर्वसाधारणपणे वाढदिवसाचं जे स्वरूप असतं त्या स्वरूपामध्ये एक चिंतन आपल्याला इतके वर्ष झाले, सात मला छप्पन पूर्ण सत्तावन्न वर्ष सत्तावन्न वर्ष होत आहे आणि त्या वर्षात आपण आतापर्यंत कुठून आलो, काय आलो, कसा प्रवास असतो, हे मूल्यांकन असतं. त्या मूल्यांकनाला सामोरं जाणं हा खरा वाढदिवस असल्याचा एक औचित्य असा मानणारा मी कार्यकर्ता आहे. आणि महालक्ष्मी जेवतात त्या दिवशीचा जन्म, त्यामुळे तो जन्म झाला तेव्हापासून महालक्ष्मी आहे. त्यामुळे आठ एक दिवस एक वाढदिवसाचा एक आठवडाच असतो आणि दोन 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 तीन ठिकाणी सार्वजनिक माध्यमात जन्मतारखा चुकीचा आहे, त्यामुळे वाढदिवस हा आठ दहा दिवस हा चालतो. त्यामुळे त्या निश्चित एकतीस तारखेला हा वाढदिवस कसा करावा याचा थोडा संकोच हा होता. मात्र श्यामभाऊ, राहुल भाऊ आणि काही माझे किचन कॅबिनेट, माझे अप्त हृदयाच्या आपल्या माणसांनी हा वाढदिवस करण्याच्या अनुषंगाने मला गळ घातली. माझं नियोजन असं होतं श्यामभाऊ की एकोणतीस तारखेच्या रात्री गांधीकडे लंडनला चाललं जावं. मी मागच्या विदेशात गेलो होतो पंच्याण्णव साली, आता तीस वर्ष झाले मी नेपाळला नाही गेलो, भूतानला नाही गेलो, पण तिच्या मास्टर्स नंतर तिच्या कॉन्व्होकेशनच्या निमित्ताने तिथे जावं असं नियोजन होतं. आपण सगळ्यांनी मला थांबवलं, त्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करतो. कृतज्ञता याकरता की एक जबाबदारी सार्वजनिक जीवनात त्या माणसाची असते आणि त्या जबाबदारीची जाणीव ही व्यक्तिगत स्वरूपात, राजकीय स्वरूपात बरं असतात, मात्र व्यक्तिगत स्वरूपात त्या जबाबदारीची जी चुणूक आहे किंवा तिची जी जाणीव आहे ती अशा व्यक्तिगत भावनिक समारंभाच्या मिलनाच्या स्नेहमिलनाच्या अनुषंगाने ती होत असते. आणि या करिता मी कृतज्ञता आपल्या सर्वांच्या त्याच्याच नाही तर आपल्या सर्वांच्या प्रती या ठिकाणी व्यक्त करतो. मागच्या वर्षीचा जो वाढदिवस आहे त्या वाढदिवसाच्या दिवशी इंडिया अलायन्सची मिटिंग मुंबईत होती आणि त्या इंडिया अलायन्सच्या मीटिंगमध्ये सगळं कॉर्डिनेटर करण्याकरता मला त्या ठिकाणी पाठवलं होतं. तेव्हा मागचा वाढदिवस मी इथे नव्हतो, मात्र त्या ठिकाणी झालेल्या सगळ्या चर्चा अशा होत्या की मी पुढचा खासदार पण जाहीर होणं बाकी आहे, मात्र तो योग आला नाही, पुढचेही योग आले नाही. आणि याच्या ह्याच्यात समाजकारणात आता आपण सक्रिय राहावं, विचारांची जी कास आहे किंवा देशभरातलं जे काम आहे ते कायम ठेवावं आणि पंधरा दिवस घरी पंधरा दिवस भारतात कुठेतरी अशी एक भूमिका स्वीकारली. आणि इथल्या पंधरा दिवसांमध्ये आपण युवक आणि शेती, मागच्या काळात स्वच्छता अभियानाच्या अनुषंगानं, कुपोषण निर्मूलनाच्या अनुषंगानं काही मूलभूत काम मला माइलस्टोन काम हे करता आलं. तसंच आता शेतकरी युवकांच्या सोबत वेगळे प्रकल्प तयार करून एक वाढण्याचा निर्धार केला आणि सकाळी एक तास सायकल चालवायची आणि संध्याकाळी एक तास घोडं दामटायचं, हा कार्यक्रम सुरू असताना मला प्रदेश अध्यक्षाकरता कुठल्याही प्रकारची मागणी किंवा लॉबिंग हे न करता त्या पदापर्यंत मला जाता आलं. मला जेव्हा त्या संदर्भात फोन आला तो फोन आल्यानंतर मी आणि आमचे चिरंजीव सोबत होतं, त्यांनी म्हटलं की हा बाप सर कोणाला म्हणत नाही, हा चार एकतर एकतर होतं म्हणजे भांडण काय? त्यांनी विचारलं का बाबा काय? म्हणजे काही म्हटलं की आपल्याला प्रदेशाध्यक्ष करता. म्हणजे खरंच का? म्हटलं आता फोन करून आपल्याला जर सोमवारी बोलवलं त्याच्यासाठीच आहे. आलो घरी आलो, जेवण केलं, तो एक फोन जो आला तो पुन्हा एकदा मी बऱ्याच जणांना सांगितलंय, मात्र पन्नास हजार एकर जमीन बाळासाहेब दलाल या बुलढाण्यातल्या गृहस्थांजवळ होती. त्यांच्या एवढी संपत्ती असणाऱ्या माणसाला आपला मुलगा विदेशातून जरी शिकला तरी डोकं ठिकाणावर असलं पाहिजे आणि एवढे मोठे मोठे लोक होऊन गेले हे समजलं पाहिजे आणि त्यांचं वागणं हा खरा त्यांच्या मोठेपणाचा भाग आहे म्हणून त्यांच्याकडे घेऊन आलो. बाहेर आलो, बायकोचा फोन आला की येता येता किराणा घेऊन या, गार्गीला विदेश डब्बा पाठवायचा आहे. किराणा दुकानाची पायरी चढता करता आता थैली नव्हती एवढाच भाग आहे, आलेला तो फोन होता आणि जेवण केलं आणि झोपता झोपत्या वेळेस बायकोनं विचारलं बा काय काय बोलत होते तुम्ही? म्हटलं काहीच नाही, पुढच्या आठवड्यापासून आपण दोघं नवरा बायको नाही. आणि त्याचं तात्पर्य जे आहे की प्रसंग जो आहे, जे आव्हान आहे, ते आव्हान तेवढं मोठं होतं आहे. मी या निमित्तानं हा सगळं सांगण्याचं कारण असं की सकारात्मक पद्धतीनं आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यामध्ये आपण जगलं पाहिजे. चढ उतार, मोठी संधी ही जात असते, येत असते. मिळाली संधी तर तिला पूर्ण सामर्थ्याने सामोरं जायचं. संधी जर हुकली तर आपण काय करू शकतो या अनुषंगानं सकारात्मकता ठेवायची. त्यामुळे आता सगळं आटपलं संपलं असं काही न करण्याचा आणि मिळणे न मिळणे, येणे जाणे, संधी हा सगळ्यांनी पाठशिवणीचा खेळ या दोन हजार एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ते एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दरम्यान हा नियतीन जो खेळला तोच फक्त मी अनुभव आपल्या सगळ्यांना यासाठी सांगतो की असे सर्वांच्याच आयुष्यात या गोष्टी घडणं स्वाभाविक असतं. आणि आपण या अनुषंगानं या वाढदिवसाला मी या मागच्या एक वर्षातल्या या सर्व एक प्रवासाचं एक माफक स्वरूपाचं चिंतन, एक शेअर, एक आपल्या नात्यानं आपल्या सगळ्यांसोबत या ठिकाणी शेअर करतो. मिळालेली जी नवीन जबाबदारी आहे ती जेव्हा मी अध्यक्ष मी अध्यक्ष झालो तर अध्यक्ष झाल्यावर तीन चार प्रश्न ते समोर आले. एक कोण आहे हर्षवर्धन सपकाळ, दुसरा आला की याला जमल का, हा कसा चालवेल, तिसरा होता की सगळे त्याला सहकार्य करतील का, आणि चौथा कुठेतरी होता की नाही योग्य माणसाला न्याय मिळाला. त्यामुळे पंचवीस टक्के आणि पंच्याहत्तर टक्के असं कुठेतरी त्यामध्ये विभागणी ही होती. माझं नियुक्ती संदर्भात मला नेतृत्व आणि श्रेष्ठींनी एवढंच विचारलं की what is your confidence level. त्या संदर्भामध्ये आत्मविश्वास तर पूर्ण आहे. त्यांनी सांगितलं की तुझ्यात कॅपॅसिटी आहे, सगळ्या सगळ्या गोष्टी आहेत, मात्र आत्मविश्वासाचं काय, तर आत्मविश्वास हा माणसात असणं जरुरी आहे. आपण या वर्षातला माझी जी शिकवण आहे ती या निमित्तानं ती आपल्या सगळ्यांच्या सोबत या ठिकाणी शेअर करतो. आणि अध्यक्ष झालो त्या दिवशी एक खूप मोठं आव्हान होतं आणि सहा महिने पूर्ण झाल्यानंतर आता खूप मोठी संधी आहे. त्यामुळे आव्हानाचा आव्हान आव्हानाच्या ठिकाणी आहे, मात्र आता गोल्डन चान्स सुवर्ण संधी या स्वरूपामध्ये या पदाकडे मी आणि लोक बघतात आहे. हा सहा महिन्यातला एक प्रवास आहे आणि या मधला सहा महिने मी जे काम केलं त्याचा एक लिखित स्वरूपात अहवाल हा प्रकाशित केला. आणि ते यासाठी सांगतो की नोंद जी आहे पण आपण आपली पाठ थोपटून घेणे किंवा इतर बाबीच्या पेक्षा आपण आपला अहवाल जो आहे हा समाजाला आणि सर्वांना दिला पाहिजे. ही एक कार्यपद्धती आपलेली आहे. आणि आज अध्यक्ष झाल्यानंतर तिच्या म्हणण्याचा फोटो काढून गेला, त्या कार्यक्रम फोटो काढून झाले. आपण करायचं सादरीकरण जास्ती हा काही मी ठेवा घेऊन जाणार नाही, एवढं ते आधुनिक कुठे झालं तर थोडं स्वभावाला औषध नसतं म्हणतात, तसं होऊन जात. असं या बद्दल आपल्या सगळ्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो. आज अशा स्वरूपात पहिला माझा वाढदिवस साजरा होतो. वाढदिवसाच्या दिवशी मी माईक कधी हा काही घेतला नाही.
आणि माझी जी पहिला केक कटिंग जे म्हणतात, मी राहुलजींच्या सोबत काम करायला लागलो दोन हजार दहाला, एकतीस ऑगस्ट दोन हजार अकराला मी आयुष्यातला पहिला केक कापला. तोपर्यंत मी केकही कापलेला नव्हता. आई ऑप्शन करायची वाढदिवसाला आणि तो संस्कारातून आता केक पर्यंतचा एक अनुभव आणि समाज आपला बदलला आहे. आणि यातून आपण गुन्ह्या गोविंदाने सर्वजण पुढे जाण्याच्या अनुषंगानं भारत निर्मितीचा संकल्प आपण आजच्या दिवसाच्या निमित्तानं नव्याने एकदा सर्वांनी घ्यावा हे अनुरोध मी आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी करतो. सकाळपासून कालपासून सर्व दलाचे सर्व पक्षाचे लोक येतात आहेत. याचा अर्थ हा आहे की समाजात चांगुलपणा अजून शिल्लक आहे. पुस्तक तुला जी केली ती पुस्तक तुला काही आपल्या काही कार्यकर्त्यांनी किंवा पक्षातल्या माणसांनी किंवा नातेवाईकांनी केलेली नाही. ते पुस्तकं जे आहेत ते भारतीय जनता पक्षाच्या एका मोठ्या नेत्यांना ती पुस्तकं जी आहेत ते नागपूरहून पाठवलेली आहे. आणि त्यांनी काल फोन केला की बाबा पुस्तक तुला करायची, ते पुस्तकं ग्रंथालयात वाटायचे. तुला तुम्ही काही नवीन भानगड आणता वेळेवर आम्हाला तुम्ही पाहतो स्वतः आता कशाला येत नाही तुमच्या संदर्भात ज्या आमच्या भावना आहेत आणि मतांची भिन्नता जरी असली तरी असं हे झालं पाहिजे. त्यामुळे भाजपच्या माणसाने जर पुस्तक तुलाच्या अनुषंगाने या ठिकाणी जर पुस्तकं पाठवली असतील, आमचा अतुल देशपांडेने ते सगळं कॉर्डिनेट केलं. मराठी भाषेचा जो आपला स्वधर्म आहे त्या त्याची झालर त्याला तिथे निर्माण झाली त्याचा. आणि बरेचसे चेहरे असे आहेत की ज्यांचं राजकारणाशी काही देणं घेणं नाही आणि ही सर्वजण माणसं अशी येऊन बसतात. त्याचा अर्थ चांगुलपणा हा आपल्यात भरपूर शिल्लक आहे. एवढा हा दर्शनी आपल्याला चांगुलपणा मी अभिवादन करतो आणि त्याला घेऊन मी पुढे जाईल ही भावना या निमित्तानं मी व्यक्त करतो. आणि पुढच्या वर्षभरानंतर एक गुणात्मक बदल हा माझ्या आचार विचार व्यवहार उपचारात आणि एकंदरीत माझ्या जबाबदारीच्या अनुषंगाने नवीन आयाम देईल अशी उपस्थित सर्व प्रदेशच्या आणि आपल्या या ठिकाणच्या सर्व प्रदेशच्या नेत्यांपुढे आपल्या सर्व तशा प्रकारची ग्वाही देतो. आणि
वर्षभराचा संकल्प.
संकल्प तुम्ही रामभाऊ अशी जी माणसं आहेत, कपटे पाटील हे सोबत राहा, मग संकल्प मी घेतो. आंधळ्याच्या काही देव राहतो. आता गणेश पाटील आता इथे नाही, एक प्रशिक्षणाचं काम घेतलं रामभाऊ, ते म्हणाले की अध्यक्ष जाऊन आलो आम्ही, असा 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 खर्च आहे, काय करायचं? म्हटलं करा. तर म्हटलं हे काय? तर म्हटलं आंधळ्याच्या काही देव राहतो, बरोबर होऊन जाईल. तर ते प्रशिक्षण झाल्यानंतर दोन लाख शिल्लक आहे. ते हा जो आपला संकल्प असतो तो जेवढा पक्का तेवढं आपल्याला पुढे जाणं अधिक हे सोपं होऊन जातं. संकल्प सिद्धीस जाण्याकरता परमेश्वरांची इच्छाच नाही तर आपला प्रामाणिक प्रयत्नही त्याकरता आवश्यक असतो. तो संकल्प काय घ्यावा, संकल्प घेतलेला आहे की वजन ऐंशी किलो करायचं तेच काही माझ्याकडून होत नाही. हा व्यक्तिगत स्वरूपाचा शंभर वरून तो एक आहे त्या किंवा तो दुसरा जो आहे की माझं नाही वीस किलो वाढलं तर बायकोचं जरी वीस किलो वाढू हा एक घेण्याचा किंवा दहा वाढू हा एक मी घेऊ शकतो. माझा संकल्प जो आहे तो वाढदिवस आला की संकल्प घ्यायच्यापेक्षा जो आणि जे सहकारी आहेत आणि कनिष्ठ आहेत त्यांना प्रोत्साहन. परवा फिरायला जात असताना चर्चेतून एक ओळखलेलं जे सूर आहे त्याची प्रॅक्टिस या महिन्यामध्ये करेल आणि कुठल्याही गटाचा कुठल्याही जातीचा माणूस न राहता मी काँग्रेस पक्षाचा ही ओळख एक वर्षानंतर मी तयार करेल. तिचा पाया जरी असला तरी हा संकल्प आपल्यासाठी या ठिकाणी घेतो. इज्जते मोहब्बते शोहरते उल्फते हसरते. आता शेवटी एवढंच म्हणतो आपली सगळ्यांच्या प्रति कृतज्ञता व्यक्त करता की इज्जते मोहब्बते शोहरते उल्फते हसरते इतनी ना दो दोस्तों मुझे कि आने वाले कल के लिए कुछ बचेगा, तो आने वाले कल के लिए भी उसको बचा के रखो. कल जो गुमनाम है, वीरान है, अनजान है, उसके लिए भी आप सब लोगों की मोहब्बत, आपल्या आशीर्वाद, शुभेच्छा या राखून ठेवा. आणि एक शिवेंद्र पेलण्याचा प्रयत्न एक सामान्य कार्यकर्ता आहे, त्याला आपण सर्वांनी मार्गदर्शन, प्रेम, उत्साह वाढण्याकरता काही चुकत असेल तर कान पकडा आणि बरोबर असेल तर प्रोत्साहन देत असताना आपण सर्वांनी या प्रयत्नामध्ये आपण सर्वांनी सोबत राहा. हे कळकळीचं एक आव्हान काकूळतेचं सर्वांना आपल्याला या ठिकाणी करतो. आलेल्या सर्वांच्या प्रती पुनश्च एकदा कृतज्ञता व्यक्त करतो आणि संध्याकाळपर्यंत आता इथेच आहे, आरामात बसा, मिसळ मिसळ खा, काही अजून गाणे बिणे पण आपण लावू, त्यामुळे अशी काही भेटायची गडबड करू नका. हा स्नेह सोहळा म्हणून आपण याच्याकडे पुढे जाऊ. म्हणून मी काही व्ही I P नाही, मला काही तो बिल देऊ नका आणि तुम्ही काही बाहेरचे नाही, तुम्ही सर्व घरातलेच लोक आहात. घरी वरतून जाऊन पाहून या, फिरून या. त्यामुळे आज पावसाळा जर नसता तर जेवण हुकलं, पुढच्या वर्षी पाऊस जर असेल तर जेवणाचं निमंत्रण मी ॲडव्हान्स सर्वांना देतो आणि आपल्या सगळ्यांच्या बद्दल आदर व्यक्त करतो.
हो, सर्व तिथंच करायचे, सर्व तिथंच करायचे.
धन्यवाद.